बातमी आहे ठाण्यामधून. Thane आगारामध्ये प्रवाशांच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आलेली पाहायला मिळते. प्रवाशांच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आलेली आहे, मात्र या ठिकाणी एसटीच नाही. ऐन गणेशोत्सवात आंदोलन हे पुकारण्यात आलेलं आहे, त्यामुळे आता प्रवाशांचे हाल होतात, प्रवासी त्रस्त झालेले आहेत. एसटी कर्मचाऱ्यांनी आता संप पुकारलेला आहे. या ठिकाणी गणेशोत्सवासाठी रांगोळी काढण्यात आलेली आहे, प्रवाशांच्या स्वागतासाठी या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे, मात्र या ठिकाणी एसटीच नसल्याने प्रवासी आता संतप्त झालेले आहेत.
आणि आता ह्या टायमालाच करायला कशाला पाहिजे होतं? आता हे जे आहेत ना, हे सणासुदाचे दिवस आहेत, हे 2-2 3-3 महिने आम्ही रिझर्वेशन केलेलं असतात काय, आणि आम्हाला हे सगळे सिनियर सिटीजन जास्ती असतात ह्याच्यामध्ये. ह्यांनी विचार करायला पाहिजे की हा संप केव्हा करायचा. तुम्ही करा संप, तुमच्या मागण्या तुम्ही ज्या असतील त्या मागा, पण त्या काहीतरी त्या सण बघून किंवा हे बघून ह्या सगळ्या गोष्टी करू नका ना. लोकांना भयंकर ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो. हे सगळं आपण शासनाला दोष देतो, त्यापेक्षा ह्या लोकांनी पण विचार करायला पाहिजे. शासनाने करायलाच पाहिजे, पण तरीसुद्धा आपण सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून संप, ह्या लोकांना किती त्रास होतोय, लोकांना किती त्रास होतो. 2-2 3-3 महिने रिझर्वेशन का करायचं आम्ही? या आम्हाला बाबा व्यवस्थित बसायला मिळायला पाहिजे, जवळ जायला पाहिजे. आम्ही सकाळी 4 वाजता उठून या सगळ्या गोष्टी आम्ही येतो इथे, इथे आल्यानंतर ह्या परिस्थिती असते, तर काय करणार?
चौकशी विभागाकडे काहीही माहिती नाही, त्यांना काही अंदाज नाही आहे. ते फक्त गाड्या आल्या तर जातील असा त्यांचा एक जो उत्तर आहे, थातूर मातूर उत्तर आहे, त्याला काही बेस नाही आहे. माझी 7ची शिवशाही आहे ठाणा दापोली. गाडी लागेल नाही लागेल, लागली तर किती वाजता लागेल, काय होईल त्याचा काहीही सांगत नाही आहे. हा पुरा सावळा गोंधळ आहे पूर्ण ह्याच्या डेपोमध्ये. काही लोकांचं बघा, तुम्ही बघत असाल किती त्रास होत असेल लोकांना, पण त्याच्याकरता शासन काही करत नाही ना Thane depot काही करत आहे.